देशामध्ये 20 कोटी लँड व्हॅकंट आहे, तर maharashtraत किती आहे?
आणि आता maharashtraचा आकडा माहीत नाही, पण ते ऑल इंडियाचे आकडे मला माहिती आहे असे आहेत. तर त्यामध्ये आमची एक सूचना अशी आहे की विदर्भामध्ये झुडपी जंगलाची जमीन आहे, म्हणजे फॉरेस्टचं रेकॉर्ड आहे, पण आता अनेक गायरान जमिनी ज्या आहेत त्या फॉरेस्टकडे वळवलेल्या आहेत. एक तर ज्या कसण्यासाठी ॲग्रिकल्चरसाठी ज्या चांगल्या जमिनी आहेत त्या फॉरेस्टला देण्याचा विषय त्यांना देऊ नये. म्हणजे पूर्वी सरकारने काही ठिकाणी असा निर्णय घेतला तर लोक कसून खातायत आणि त्यामुळं अनेक लोक कुटुंब जे 25 कोटी बाहेर आली त्याच्यामध्ये या लोकांचाही समावेश आहे. त्यामुळं maharashtraमध्ये ती किती जमीन आहे ते मी आपल्याला कळवेन. परंतु हे जमीन जी आहे आपली झुडपी जंगलाची जमीन जी आहे तिथं जंगलाची झाडं होत नाहीत, फक्त झुडपं असतात. पण ती जमीन सपाट असते, डोंगराच्या जंगलाच्या बाजूला असते आणि ती जमीन कसण्यासाठी चांगली आहे. त्यामुळं फॉरेस्ट डिपार्टमेंटनी सुद्धा हा निर्णय घ्यावा की ज्या जमिनी कसण्यासाठी चांगली आहेत त्या जमिनी शेतीसाठी ते द्याव्यात किंवा त्यांनी हॉर्टिकल्चर त्या ठिकाणी करावं, झाडं लावावी. म्हणून त्यांना जर जमिनी त्या दिल्या 5-5 एकर तर त्या ठिकाणी ते आंब्याची झाडं आहेत, पेरूची झाडं आहेत, बोराची झाडं आहेत किंवा अनेक काही जे उत्पादन आहे ते झाडांचं उत्पादन त्यामध्ये काढू शकतील. तर फॉरेस्ट डिपार्टमेंटने असा एक निर्णय घ्यावा म्हणून मी एखादी बैठक इथे ठेवणार आहे. आणि फॉरेस्टशी बोलून तिथं झाडं येतच नाही आहेत. विदर्भामध्ये आपण जर का रस्त्याने गेलो तर शेकडो एकर जमीन आपल्याला अशीच दिसते, एकदम सपाट जमीन आहे आणि झुडपं आहेत त्या ठिकाणी. तर त्यासाठी नक्की प्रयत्न करेन.
जे गायरान जमिनी.
हां, आणि दुसरा विषय आहे आमचा महाबोधी महाविहार जे आहे त्यात आपल्या सगळ्यांना विषय माहिती आहे. परंतु महाबोधी महाविहार जे आहे, ज्या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्या बोधिवृक्षाखाली ध्यानप्राप्ती झाली त्याच्या बाजूला समोरच ते मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आणि त्या मंदिराचा ट्रस्टीचा जो कायदा आहे तो कायदा 1949चा आहे. आणि त्यामध्ये त्या ट्रस्टीमध्ये 4 ट्रस्टी बौद्ध, 4 ट्रस्टी हिंदू आणि कलेक्टर त्याचा चेअरमन अशी सध्याची रचना आहे. तर आमची मागणी अशी आहे की हा कायदा हा 26 जानेवारी 50ला आपण संविधान स्वीकारलं, त्या अगोदरचा कायदा आहे, त्यामुळं तो कायदा रद्द करावा आणि बिहार असेंब्लीनी हा ठराव जो आहे तो आपल्या विधिमंडळामध्ये आणून त्याला 9 मेंबर जे आहेत हे बुद्धिस्ट करावेत अशा पद्धतीची मागणी करण्यासाठी देशभर आंदोलन सुरू आहे. बोधगया या ठिकाणी मी बिहारमध्ये 3 दिवस होतो. त्या ठिकाणी मुख्यमंत्री नितीश कुमारना भेटलेलो आहे. त्यानंतर परवा अधिवेशन चालू असताना नरेंद्र मोदी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्या ठिकाणी गव्हर्नरना भेटलेलो आहे. आणि 14 ऑक्टोबरला बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरला बौद्ध धम्माची दीक्षा घेतली होती 56ला. तर एक 14 ऑक्टोबरचं महत्त्व लक्षामध्ये घेऊन आम्ही mumbai ला जो रॅली ठरवलेली आहे. ती रॅली आझाद मैदान या ठिकाणी निघणार आहे. मेट्रो सिनेमापासून ते आझाद मैदानापर्यंत निघणार आहे आणि त्याला मोठ्या संख्येने maharashtraतून लोक त्या ठिकाणी सामील होणार आहेत. आणि आम्ही मुख्यमंत्री devendrafadnavis यांना भेटणार आहोत, त्यांना विनंती करणार आहोत की सर्वात जास्त बौद्ध maharashtraत आहेत. देशाच्या बौद्धांच्या संख्येमध्ये maharashtraतले बौद्ध जास्त आहेत. 90%पेक्षा जास्त बौद्ध, 95%पेक्षा जास्त बौद्ध इंडिया आपल्या maharashtraत आहेत. त्यामुळं आपण थोडं पंतप्रधानांना माझी ओळख तर आहेच आहे, पण या राज्याचे प्रमुख म्हणून त्यांनी पुढाकार घ्यावा आणि एकदा आमच्या बौद्ध नेत्यांच्या शिष्टमंडळाची भेट पंतप्रधानांची करून यावी. तर आता हा विषय काय तसा केंद्र सरकारच्या हातातला नाही आहे. हा कायद्याप्रमाणे केंद्र राज्य सरकारचा बौद्ध बिहारचाच हा विषय आहे. तर त्यामुळं आम्ही त्यांना वेळ मागितलेली आहे. त्या मोर्चानंतर त्यांना भेटणार आहोत. आणि या मोर्चाचं वैशिष्ट्य आहे की RPIचे सगळे गट आंबेडकर फॅमिलीचे नेते सोडून, म्हणजे माननीय बाळासाहेब आंबेडकर, आनंदराज आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर यांना आपण कळवलं होतं आणि परंतु ते त्यांच्यापैकी कोणी याच्यामध्ये आलं नाही. पण RPIचे जे छोटे मोठे सगळे गट आहेत ते यामध्ये आलेले आहेत. त्यानंतर जे बौद्ध समाजाचे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यामध्ये असणारे जे बौद्ध नेते आहेत आणि त्यांना आम्ही बोलवलेलं आहे. आपले शिवसेना म्हणजे सगळे जे पक्ष आहेत, म्हणजे BJP आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे आणि शिवसेनेचे दोन गट या दोन्ही जे आहेत त्यामध्ये काम करणाऱ्या बौद्ध नेत्यांना त्यामध्ये बोलवलेलं आहे.
लोकप्रतिनिधी.
आणि मी बोलवलेल्या मिटिंगला सगळे आले, फक्त आंबेडकर फॅमिलीचं कोणी आलं नाही. तरी त्यांचा या मागणीला पाठिंबाच आहे, त्यांचा काय मागणीला पाठिंबाच आहे. त्यांनाही माझं आव्हान आहे की प्रकाश आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकरांना की त्यांनी मोर्चामध्ये सामील व्हावं, त्यांनी मोर्चाचं नेतृत्व करावं, अशा पद्धतीची त्यांना आमची विनंती आहे. पण मोर्चा मात्र भव्य निघणार आहे एवढंच या प्रसंगी सांगतो.
साहेब, 2018 मध्ये भारताचं संविधान जाळण्यात आलं, त्याच्यानंतर भारताचं संविधान 2018 मध्ये जाळण्यात आलं, त्याच्यानंतर अमित शहानी सांगितलं की आंबेडकर जिनका जपते तो स्वर्ग मिळतात, त्याच्यानंतर आता सरन्यायाधीशांना जोडा पडलाय. तुम्ही पाठराखण करताना दिसले नाहीत, कारण की ते पण maharashtraचे आहेत आणि तुम्ही सुद्धा केंद्रामध्ये maharashtraचे मंत्री म्हणून आहात. कसं बघताय साहेब तुम्ही या घटनेकडे?
नाही, घटनेने मी आता सांगितलं की घटना ही दुर्दैवी आहे, घटना ही गंभीर आहे आणि सुप्रीम कोर्टामध्ये त्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन अशा पद्धतीचं जे कृत्य केलेलं आहे ते कृत्य निषेधार्थ आहे. म्हणून अगोदर असं सांगितलं की वैचारिक मतभेद असू शकतात. या देशामध्ये हिंदू धर्म आहे, मुस्लिम धर्म आहे, शीख धर्म आहे, जैन धर्म आहे, बौद्ध धर्म आहे, लिंगायत धर्म आहे, पारसी धर्म आहे, तर सगळ्या धर्माचे लोक आहेत. त्यामुळं सगळ्यांचे विचार एक असतील असं नाही, पण देश म्हणून संविधान आपल्यासमोर ठेवून, सगळ्या धर्माचे ग्रंथ वेगळे आहेत पण देशाचा धर्मग्रंथ हा संविधान आहे. त्यामुळे संविधानाला समोर ठेवून आपण ज्या वाद छोटे मोठे आहेत ते आपण बाजूला ठेवले पाहिजेत आणि अशा पद्धतीचं कृत्य करता कामा नये. ते मला हे मान्य नाही म्हणून आम्ही असं केलं हे योग्य नाही आहे. त्यामुळं त्या व्यक्तीवर तो सिनियर सिटीजन आहे, परंतु तरीही त्यांच्यावर कारवाई होणं अत्यंत आवश्यक आहे अशी आमची मागणी आहे.
सर, इतक्या घटना घडल्यावरही साहेब.
आता तुम्ही नितीश कुमारांचा उल्लेख केला. नितीश कुमारांची ट्रस्ट जी आहे ती ट्रस्ट जी नितीश कुमारांचा तुम्ही उल्लेख केला, ती ट्रस्ट जी आहे ही ट्रस्ट पुन्हा हातात घ्यायची असं देखील ते त्या स्थानिक भंतेंचं म्हणणं आहे.
हातात घेण्याचं
ती ट्रस्टच हातात घेण्याचं म्हणणं आहे, कारण की 4 हिंदू आणि 4 बौद्ध त्या ठिकाणी जे ठेवलेले आहेत सेवेकरी, हा बौद्धगयाचं, ती ट्रस्टच हातात
बौद्धगयेचं.
नाही नाही, कोण कोण म्हणते बोललेत मला माहीत नाही, परंतु तसं बौद्ध विहार आहे ते बौद्धांच्याच ताब्यात आहे.
घ्यायची आहे.
ते काय त्या ठिकाणी हिंदू लोक कुणी टुरिस्ट म्हणून कुणी येत असतीलही. जसं आम्ही पण कुठं गेलो तरी, आम्ही मंदिरात गेलो तरी आम्ही बौद्ध आहोत आणि तरीसुद्धा एक टुरिस्ट म्हणून आपण अनेक ठिकाणी जातो आणि त्यामुळं मग मला असं वाटतं की सगळा ट्रस्ट ताब्यात घेण्याचा कोणाचा विषय अजिबात नाही आहे. म्हणजे कोणी म्हटलं असेल पण त्यामध्ये 4 बौद्ध जे आहे ते आपले ट्रस्टमध्ये आहेत कायद्याप्रमाणे. तरी आमचं म्हणणं असं आहे की जर आमचे बौद्ध दुसऱ्या धर्माच्या ट्रस्टात नाहीत तर मग आमच्या धर्माच्या ट्रस्टमध्ये इतर धर्माचे लोक नकोच. आमचा हिंदू धर्माच्या संबंधामध्ये आमचा विषय नाही आहे. म्हणजे हिंदू समाज देशात सर्वात मोठा आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जे बनवलेलं आहे ते सर्व धर्मियांना न्याय देणारं संविधान आहे. त्यामुळं मला असं वाटतं की सगळा ट्रस्ट ताब्यात घेण्याचा कोणाचा प्रयत्न अजिबात नाही आहे आणि तो आम्ही होऊ देणार नाही. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचे 9च्या 9 मेंबर बुद्धिस्ट असावेत, एवढीच आमची मागणी आहे.
आठवले साहेब, पॅन्थरच्या काळामध्ये तुम्ही गायरानच्या संदर्भात, अतिक्रमणाच्या संदर्भात खूप आक्रमक भूमिका घेत होता, पण आता नेमकं सत्तेत असताना सुद्धा काय नेमके म्हणजे रिपाईचा दबाव कमी पडतोय?
बिहार सर मराठी नाही.
तुम्ही आता भूदानसारखी चळवळीची मागणी करताय, आता कोण जमीन देणार? सगळं आहे त्या जमिनीवरती सरकार काढून घेतं त्यांच्याकडनं.
नाही नाही, ठीक आहे. आता आपण भूमिका मांडलेली आहे, कोणी दान करणारे लोक आहेत ते.
किती जमीन मिळाली आतापर्यंत?
नाही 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 नाही, दान करणारे आहेत. आणि दुसरा विषय आहे तो बाकीचे बिझनेस काही वेळेला चालत नाही आहे. बिझनेससाठी जर 50 लाख रुपये दिले, 1 कोटी दिले तर ते केले पाहिजेत, पण काही वेळेला ते धंदे तर चालत नाही आहेत. त्यामुळं जमीन मिळाली तर त्याच्यावर पीक येऊ शकतं, बाकीच्या ॲक्टिव्हिटीज होऊ शकतात. म्हणून एक उद्योग म्हणूनही आपण आपल्या शेती उद्योगाकडे पाहिलं पाहिजे असं आपलं मत आहे. त्यामुळं आपण आहोत आता आता त्याला कसा मार्ग काढायचा.
पण किती दिवसात प्रश्न सुटला? काय इशारा सरकारला, इशारा काय आपला?
हां,
किती दिवसात प्रश्न व्हावा काय?
नाही, इशाराचा विषय नाही, इशाराचा काय विशारा नाही.
साहेब, साहेब, एक प्रश्न असा आहे की आता जे मराठवाड्याला पावसाचा जोरदार फटका बसला आहे, पण गायरान जमिनीचे अजूनही पंचनामे झालेले नाहीये, केंद्राचं पथकही आलेलं नाहीये आणि इथले अधिकारी पण गायरानवाल्यांना हे करत नाहीये, तुम्ही कसं बघता?
तर आता एक तर मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ओला दुष्काळ पडलेला आहे. एकतर मराठवाड्यामध्ये तसा पाऊस जास्त येत नाही, पण या वेळेला अपेक्षेपेक्षा जास्त पाऊस आला आणि त्यामध्ये अनेक पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत. त्यामुळं पंचनामे जवळजवळ 31,000 कोटी रुपये राज्य सरकारने अनाऊन्स केलेले आहेत. आता ते पैसे तेवढे पूर्ण आहेत असं आमचं मत नाही, पण केंद्र सरकारकडे मागणी केलेली आहे. केंद्राकडूनही पैसे आले तर ते पैसे त्यांना मिळतील. आणि अजूनही अनेक संस्थांनीसुद्धा सरकारकडे पैसे देण्यास सुरू केलेलं आहे. मी मागणी केली होती की कॉर्पोरेटमधल्या लोकांनी काय गावं दत्तक घ्यावी आणि त्या गावामध्ये जी पिकं झालेली आहेत तर सरकारी रकमेवर त्यांचं जे रिहॅबिलिटेशन होणार नाही. तर असं काही लोकांनी जर हा प्रयत्न केला, एक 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 तालुका घेतला ज्या ठिकाणी जास्त पाऊस पडलेला आहे, तर मला वाटतं की शेतकऱ्यांना चांगली मदत मिळेल. आता मी ज्या मध्यंतरी गावात गेलो होतो तिथं शेतकरी म्हणत होता मी सोयाबीन लावलेलं आहे आणि जवळजवळ 1 लाख रुपये माझी मी बँकेचं कर्ज घेतलेलं आहे. तर आता सरकारचे मला काय 10-15 हजार रुपये 20,000 रुपये मिळतील, त्यामध्ये मी काय करू म्हणून तो आमच्याकडे समोर रडत होता. तर त्यामुळं आता सरकारची अडचण आहे, सरकारी एकदम सगळे पैसे द्यायला पाहिजे म्हणून देऊ शकत नाही, पण कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यांना पैसे मिळाले पाहिजेत. आणि कर्ज माफीचा जो विषय आहे त्यामध्ये आता एकदम कर्ज माफ होणार नाही, पण त्यांचा इंटरेस्ट जो आहे तो इंटरेस्ट तरी त्याचा कमी करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं devendrafadnavis सरकार जे आहे याबद्दल सिरियस आहे. त्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अनेक मंत्र्यांनी दौरे केलेले आहेत. पण गायरान जमिनीचे जे पंचनामे आहेत, तुझं सांगितलंच की गायरान जमिनी ज्या
अजून झालेलं नाही सर.
त्यांनाही देण्यात यावं.
आहेत त्यासुद्धा झाले नाहीत. मला वाटतं असं व्हायला नको आहे, कारण
नाही सर, रेकॉर्डच नाही ना.
त्यांना शेतकऱ्यांना जी मदत मिळाली
नाही गायरान जमिनी त्यांच्या नावावर जे आहे त्या नावावर आहेतच ना, त्यांचे पंचनामे व्हायला पाहिजे. तर झाले नसतील तरी बाब सिरियस आहे. त्यामुळं मी नक्की प्रशासनाच्या लक्षामध्ये आणून देईन, ज्यांच्या नावावर गायरान जमिनी आहे किंवा पिकं आहे ती कोणाच्या नावावर आहे तो नंतरचा विषय आहे, पण ज्या गावामध्ये सगळी पिकं बुडालेली आहेत ती बुडालेली पिकाचा पंचनामा होणं आवश्यक आहे. ते कुणाला नुकसान भरपाई द्यायची तो नंतर बघू आपण, पण गायरान जमीन आहे म्हणून तिथं करायचं नाही असं जर काय अधिकाऱ्यांचं काय हे त्यांच्या मनामध्ये असेल तर ते योग्य नाही. त्यामुळे सगळ्या पिकांचं जे सर्वे आहे तो झाला पाहिजे.
महायुती
ऊर्जा प्रकल्पामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प घेत आहेत, तर ते गायरान जमिनीमध्ये सौर ऊर्जा प्रकल्प घेऊ नये.
या
सौर ऊर्जा प्रकल्प गायरान जमिनीत राबवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, तर ते करू नये.
महायुती सरकारने 31,000 कोटीची मदत.
अरे एक एक
सौर ऊर्जासाठी बऱ्याचशा गायरान जमिनी घेतल्या जातात अशी एक तक्रार आहे. त्यामुळं ते पिकासाठी, ॲग्रिकल्चरसाठी ती जमीन त्यांच्या ताब्यामध्ये आहे. त्यामुळं गायरान जमिनीवरती ज्या पवनचक्क्या आहेत त्या पवनचक्क्या टाकू नयेत अशी आमची मागणी आहे. त्यानंतर रिपब्लिकन ऐक्याचा जो विषय आहे तो विषय अनेक वेळेला चर्चेमध्ये आलेला आहे. आता आम्ही सगळे नेते एकत्र आलेलो आहोत. त्यामुळं एकत्र आलो म्हणजे बौद्ध समाजाच्या विषयासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. पण रिपब्लिकन ऐक्याचा विषय हा लोकांच्या आवडीचा विषय आहे, पत्रकारांच्या आवडीचा विषय आहे, माझ्या आवडीचा विषय आहे. परंतु आता ऐक्य, आता शिवसेनेमध्ये ऐक्य होते का बघूया, राष्ट्रवादीमध्ये ऐक्य होते का बघूया. पण आपलं ऐक्य होत असेल तर त्या ऐक्याला माझा पाठिंबा आहे. मी अनेक वेळेला इथेही सांगितलेलं आहे, अनेक ठिकाणी सांगितलेलं आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी या ऐक्याचं नेतृत्व करावं. समाज हितासाठी सगळा समाज एकत्र आला तर एक मोठी ताकद उभी राहू शकेल. तर जर भविष्यामध्ये जर असा प्रयत्न झाला तर चांगली गोष्ट आहे. माझं व्यक्तिगत मत असं आहे की बाळासाहेब आंबेडकर आल्याशिवाय आणि आम्ही दोघी एकत्र आल्याशिवाय खरं ऐक्य होत नाही आहे. ते वेगळे राहून आम्ही एकत्र येऊन पाहिलेलं आहे. मागच्या वेळेला रेडॉलच्या वेळेला आम्ही सगळे नेते एकत्र होतो आणि बाळासाहेब त्यामध्ये नव्हते. तर त्यामुळं पण बाळासाहेब आल्याशिवाय जनतेला ऐक्य वाटत नाही आहे, पत्रकारांना तुम्हाला ते ऐक्य वाटत नाही आहे. त्यामुळं बाळासाहेबांनी यावं अशी आमची इच्छा आहे आणि ते येत नसतील तर जे चाललेलं आहे त्याप्रमाणे चाललेलंच आहे. माझ्या
चला, thank you.
Sir,
जाऊ दे, हिंदी.
बाळासाहेबांना निमंत्रित केलंय का तुम्ही पर्सनली? उद्याच्या जो 14 तारखेचा मोर्चा तुम्ही म्हणताय मुंबईतला, बाळासाहेबांना तुम्ही स्वतः संपर्क केलेला आहे?
नाही, स्वतः माझं काय बोलणं झालं नाही, पण त्यांच्या ऑफिसला आम्ही पत्र पाठवलेलं होतं. आमचे लोक त्यांना भेटण्यासाठी काय गेले होते, पण ते काही त्याला भेटले नव्हते. त्यामुळं कदाचित मी बैठक बोलावल्यामुळं त्यांना ते थोडंसं अडचणीचं वाटत असेल की बाबा त्या मोर्चामध्ये आपण जायचं का कसं, पण नेतृत्व ते त्यांनी करावं असं आमचं म्हणणं आहे. अजूनही आम्ही जरी बोललो असलो तरी.
शेवटचा प्रश्न.
शेवटचा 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 प्रश्न, दोघं एक शेवट.
नाही, हिंदीमध्ये काय?
अरे हिंदी में ले लो.
आठवले साहेब, काल महायुती सरकारने शेतकऱ्यांची मदत करण्यात आलेली आहे, पण ही मदत जी आहे ही इतिहासातली सर्वात मोठी थाप आहे असं uddhavthackray म्हणाले.
ठीक आहे, कुणाचं काय म्हणणं आहे त्यांना म्हणू द्या, त्यांना काय म्हणायचं आहे.
तुम्ही बोला, तुम्ही बोला,
नाही नाही, कोण काय म्हणत असेल ते म्हणू द्या, परंतु पूर्वीच्या सरकारपेक्षा, उद्धव ठाकरेंच्या सरकारपेक्षा जास्त मदत या सरकारने केलेली आहे. आपल्याला माहीत आहे की सरकारची आर्थिक परिस्थिती काय आहे, त्यामुळं त्याच्यातून मार्ग काढून 31,000पेक्षा जास्त रक्कम दिलेली आहे. आणि मी अगोदरही म्हणालो की केंद्राने मदत केली की त्याच्यातून त्यांना पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तेवढ्या पैशामध्ये थाप मारली म्हणजे थाप मारण्याचा काय प्रश्न आहे? आम्ही कधी थाप मारत नाही.
आम्ही काम करून पाठीवर थाप मारून घेतो, त्यामुळं आम्ही काय अशा थापा मारत नाही आहे.
बस हो.
आगामी
त्यामुळं ठीक आहे, आपण म्हणताय ते सरकारने आमचा प्रयत्न आहे.
आगामी निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य सर, एक मराठी
चला,
अभी हिंदी में होने दो, अभी हिंदी में,
जरा जरा यांना हिंदीमध्ये
एक हिंदी द्या, हिंदी, हिंदी में ले लो सब लोग.
एकाने चार चार प्रश्न विचारू नका, एकाने एकच प्रश्न विचारा.
स्थानिक स्वराज्य संस्था. अच्छा, अभी एक लास्ट का क्वेश्चन हो दो, फिर उसके बाद में हिंदी में एक लास्ट.
नाही, एकाने विचारू नका म्हणा, एकाने चार चार प्रश्न विचारू नका.
एक हा, एकच विचार, एक.
आणि एकाने सांगा, चार चार प्रश्न विचारू नका.
बस एकच विचार.
जागा वाढवून घेणार का काही?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये
भेटीगाठी वाढल्यात पुन्हा सहाव्यांदा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोघा भावांच्या गेल्या काळामध्ये काही भेटीगाठी वाढल्यात.
काय?
पुन्हा एकदा सहाव्यांदा त्यांची भेट झाली. या भेटीकडे तुम्ही कसं बघता?
नाही, मला वाटतं की जशा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेच्या भेटीगाठी होत आहेत तशा माझ्या आणि प्रकाश आंबेडकरांच्या व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे आता ते दोघे एकत्र आलेले आहेत, पण ठीक आहे, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. काही ठिकाणी ते एकत्रितपणे स्थानिक स्वराज्य संस्था लढणार आहेत, पण त्याचा फारसा परिणाम आमच्या महायुतीवर होणार नाही. आमच्या महायुतीने ठरवलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी महायुती होईल, म्हणजे सगळ्या जागांच्या याच्यामध्ये, त्या ठिकाणी आम्ही सगळेजण एकत्र राहणार आहोत. पण ज्या ठिकाणी काही ठिकाणी युती झाली नाही तर आम्ही आपापल्या बळावरही त्या ठिकाणी लढणार आहोत आणि नंतर निवडून आल्यानंतर आम्ही पुन्हा एकत्र येणार आहोत. त्यामुळं आमची भूमिका स्पष्ट आहे आणि RPIला मात्र BJPने सोबत घ्यावं. आमची मागणी अशी आहे की RPI हा त्यांचा जुना मित्र आहे. तो भीमशक्ती शिवशक्तीच्या वेळेला BJP, Shiv Sena आणि RPI असा अलायन्स आपला होता आणि नंतर आता हे दोन मित्र आलेले आहेत, ते त्यांचं स्वागतच आहे. परंतु RPIला मात्र सोबत घेतलं पाहिजे. औरंगाबाद आपल्या छत्रपती sambhajinagar महानगरपालिकेमध्ये या ठिकाणी RPIला काही तिकीट 10-12 तिकीटं मिळावीत अशी आमची इच्छा आहे आणि तशा पद्धतीनं बोलणी सुरू आहे. त्या या ठिकाणी त्यांचे जे अध्यक्ष आहेत आणि भागवत कराड जे आहेत यांच्यासोबतही चर्चा सुरू आहे. त्यामुळं काही जागा इथं आम्हाला मिळतील अशी अपेक्षा आहे.
हिंदी.
चला आता हिंदीमध्ये.
हिंदी, हिंदी.
आश्रमशाळा आहे त्यांचा
बस झालं रे हिंदी.